आता तर मोदीजींची संकल्पना आहे की आमच्या महिलांना लखपती दीदी बनवायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, लखपती दीदी म्हणजे जी बहीण वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा कमावते ती लखपती दीदी असणार आहे. त्यामुळे लखपती दीदी जी आहे ही बनवण्याचं एक काम त्यांनी सुरू केलं. महाराष्ट्रामध्ये देखील आपण हा निर्णय केलाय की पहिल्या टप्प्यामध्ये 25 लाख, दुसऱ्या टप्प्यात 50 लाख आणि नंतर 1 कोटी आमच्या भगिनींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. 11 लाखाचा टप्पा आपण पार केला, आता मला वाटतं 17-18 लाखापर्यंत आपण पोहोचलोय. 25 लाखाचा टप्पा लवकरच आपण पूर्ण करू. पण 1 कोटी तुमच्यासारख्या ज्या माझ्या बहिणी आहेत या ज्या दिवशी लखपती दीदी बनतील त्या दिवशी खरं समाधान आम्हाला वाटेल की काही ना काही काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू.